राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक 7709182110. राहता नगर परिषद यांच्या माध्यमातून माझी वसुंधरा अभियान अंतर्गत कृत्रिम गणेश मूर्ती विसर्जन केंद्र राहता शहरात विविध ठिकाणी तयार करण्यात आले होते. राहता नगरपालिकेचे प्रशासक प्रांताधिकारी माणिकराव आहेर, मुख्याधिकारी वैभव लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली राहता शहरात नगरपालिकेच्या वतीनं माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत 3 कृत्रिम गणेश मूर्ती विसर्जन केंद्र तयार करण्यात आले. यावेळी राहता शहरातील अनेक भाविकांनी या ठिकाणी गणपती बाप्पा विसर्जन करण्यासाठी गणेश मूर्ती विसर्जन केंद्र दिलं. पाण्याच्या प्रवाहामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जन केले जाऊ नये, तसेच परिसरातील अनेक नागरिक कॅनॉलच्या पाण्यात गणपती बाप्पाचं विसर्जन करत असतात. या पाण्याचं प्रदूषण होऊ नये यासाठी नगरपालिकेच्या वतीनं हा उपक्रम हाती घेतला असून राहता शहरातील नागरिकांनी या उपक्रमाचे कौतुक केलं. नगरपालिकेच्या वतीनं या गणपती बाप्पा मूर्तीचे विधिवत विसर्जन करण्यात असून मुख्याधिकारी वैभव लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सूचनांचं पालन करत राहता नगरपालिकेच्या वतीनं तयार केलेल्या विसर्जन स्थळाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे.
नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी कृत्रिम विसर्जन केंद्र या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. राहता शहरात असे 3 विसर्जन केंद्र या ठिकाणी केले आहेत. खरं पाटामध्ये किंवा नदीमध्ये हे गणपती टाकू नये असं नगरपालिकेच्या प्रशासनाने सांगितलं होतं. त्याच पद्धतीनं त्यांनी आज 3 स्टॉल लावून राहता शहरातील विविध ठिकाणचे गणपती बाप्पा एका ठिकाणी एकत्र करत आपल्या नगरपालिकेमध्ये ते एकत्र करतायत. या कृत्रिम मदत केंद्राला राहताना ग्रामस्थांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला.
मी स्नेहाली केतनवाणी. आज गणपतीचा अखेरचा दिवस म्हणजेच गणपती विसर्जन आहे. तर राहता नगरपालिका ही अनेक वर्षांपासून कृत्रिम पद्धतीने आपलं विसर्जन केंद्र हे करत असते. तर अतिशय असा छान असा उपक्रम राहता नगरपालिका ही दरवर्षी राबवत असते. याच्याने काय होतं की प्रदूषण वगैरे पण होत नाही. सगळे गणपती एकाच ठिकाणी गोळा केले जातात व त्यांचं योग्य अशा पद्धतीने विसर्जन करण्यात येतं. त्याचप्रमाणे राहता नगरपालिका पूर्ण गावभरात सुद्धा ट्रॅक्टर जो आहे तो पूर्ण सगळीकडे फिरवते ते आणि गणपती ज्या मूर्ती आहे लोक अस्ताव्यस्त नदीमध्ये गणपती टाकतात किंवा पाटावर बुडवतात. परंतु जो हा उपक्रम राहता नगरपालिकेने राबवलेला आहे तो खरोखरच एकदम कौतुकास्पद आहे आणि मी अपेक्षा ठेवते की यापुढे देखील राहता नगरपालिका असंच आमच्या पूर्ण सर्व जे राहता ग्रामस्थ आहे त्यांना अशीच गणपती विसर्जनासाठी मदत करत राहील. धन्यवाद.
राहता नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय वैभवजी लोंढे साहेब, त्याचप्रमाणे प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी माननीय मानिकजी अय्यर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राहता नगर परिषदेने कृत्रिम विसर्जन स्थळ 3 ठिकाणी या ठिकाणी निर्माण केलेले आहेत, जेणेकरून पाण्याच्या प्रवाहामध्ये या मूर्ती विसर्जित केल्या जाऊ नये. आणि या ठिकाणी राहता नगर परिषदेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्याचप्रमाणे हा पत्रीपूल या ठिकाणी अनेक नागरिक या ठिकाणी आपल्या गणेश मूर्तीचं या कॅनॉलमध्ये विसर्जन करत असतात. पाण्याचं प्रदूषण होऊ नये आणि माझी वसुंधरा अभियानांतर्गत राहता नगर परिषदेने हा उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे. तरी नागरिकांना मी विनंती करतो की ह्या पाण्याच्या पाटाच्या प्रवाहामध्ये मूर्तीचं विसर्जन न करता राहता नगर परिषदेकडे या मूर्ती जमा कराव्यात. या मूर्तीचं विधिवत असं विसर्जन राहता नगर परिषदेकडून केलं जाणार आहे. माननीय वैभवजी लोंढे साहेब या ठिकाणी वारंवार आम्हाला या ठिकाणी सूचना करतात, त्याप्रमाणे या सूचनेचे पालन करून आम्ही 3 ठिकाणी या ठिकाणी कृत्रिम विसर्जन स्थळ तयार निर्माण केलेलं आहे. तरी नागरिकांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण या पाण्यामध्ये विसर्जन न करता आपल्या मूर्ती या ठिकाणी नगर परिषदेकडे जमा कराव्यात आणि नगर परिषदेकडून याचा विधिवत विसर्जन केलं जाणार आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी नगरपालिकेने जो माझी वसुंधरा या योजनेअंतर्गत जो उपक्रम राबवला तो अतिशय सुंदर आहे. पाण्याचं जे प्रदूषण आहे यामुळे रोखले जाणार आहे. नगर प्रदेशाचे मी अतिशय चांगल्या प्रकारे आभार मानतो व लोंढे साहेबांचे सुद्धा व बाकीच्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा चांगल्या प्रकारे आभार मानतो. असा उपक्रम दरवर्षी राबवण्यात यावा ही नगरपालिकेला विनंती.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.